नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य bailgada शर्यत एक आदत आणि एक बैल. तर मंडळी, उद्याच्या एक आदत आणि एक बैल म्हासुर्णे इथे मैदान पार पडणार आहे. तर म्हासुर्णे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी माळशिरस मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा शंभर टक्के येणार आहे. पेडगाव पॅटर्ननुसार हे मैदान पार पडणार आहे. म्हणजेच आज रात्री आदल्या दिवशीच ऑनलाईन पद्धतीने या मैदानाचे संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेले आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपला लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे, तास क्रमांक किती आहे? तर मंडळी, तेच तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ अगोदर दाखवतो घरणिकीच्या राजाची चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघलेली आहे. तर चला मग.
गट क्रमांक तीन, तास क्रमांक एक, ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुप शेठ सावंत यांचा घरचा साज, पळस खेलकरांचा राजा नव्याण्णव पन्नास जम्मू काश्मीर यांची नवीन खरेदी ब, पावती क्रमांक आहे सहाशे तेवीस. दोन वरती संकेत घाडगे कराड अ, पावती क्रमांक आहे सातशे अठ्ठेचाळीस. तीन वरती जय बाळूमामा प्रसन्न अधिराज सागर मदने बाबू बाबूशेठ माने घरणिकी, पावती क्रमांक आहे बहात्तर.
मंडळी, बाबूशेठ माने घरणिकी ही चिठ्ठी गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती निघलेली आहे. नक्कीच गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती घरणिकीचा राजा शंभर टक्के आपल्याला पाळताना दिसणार आहे म्हासुर्ण्या मैदानामध्ये. बाबूशेठ माने घरणिकी ही चिठ्ठी एक गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती निघलेली आहे. पण गट क्रमांक तीनमध्येच आपल्याला घरणिकीचा राजा पाळताना दिसेल. तर घरणिकीच्या राजाला उद्याच्या म्हासुर्ण्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.